सोलापूर शहरातील M I D C परिसरामध्ये मी सध्या उभा आहे. या ठिकाणी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास सेंट्रल हँडलूम नावाच्या एका टॉवेल कारखान्याला भीषण आग लागली. आग लागल्याची माहिती फायर ब्रिगेड विभागाला देण्यात आली. फायर ब्रिगेडच्या विभागाकडून या ठिकाणी पाण्याचा मारा करण्यासाठी चार बंब सुरुवातीला दाखल झाले होते. त्यानंतर इतरही बंब आसपासच्या गावातून, जसं की अक्कलकोट नगर परिषद असो, बार्शी नगर परिषद असो आणि स्थानिक पातळीवरचा असलेल्या एन टी पी सी या ठिकाणचे अग्निशमन बंब मागून या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे. प्राथमिक माहितीनुसार तीन मृतदेह सध्या हाती लागलेले असून आणखी किती जण आतमध्ये अडकलेत याची शक्यता वर्तवण्यात येत नाही अद्याप तरी, कारण मृतदेह किती आतमध्ये आहेत, किती लोक आतमध्ये होते हे अद्याप जरी समजू शकलेलं नाहीये. पण तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता की रेस्क्यू ऑपरेशन सकाळी चार वाजल्यापासून या ठिकाणी चालू असल्याचं पाहावयास मिळत आहे. महत्वाचे म्हणजे या ठिकाणी एन टी पी सीचे पथक अत्याधुनिक यंत्रणेसह या ठिकाणी दाखल झालेलं आहे. सोलापूरच्या महानगरपालिकेची जी यंत्रणा आहे, ज्याला आपण अग्निशमन विभागाची यंत्रणा म्हणून, ती सक्षम नसल्याचं एकंदरीत प्राथमिक दर्शी इथं दिसून येत आहे. कारण सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात सातत्याने आग लागत असतात आणि जवळपास सोलापूरची लोकसंख्या आता चौदा लाखांपेक्षा जास्त आहे आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या शहरामध्ये केवळ पाच ते सहाच अग्निशमनच्या गाड्या उपलब्ध असल्याचं पाहावयास मिळत आहे. ही अत्यंत खेदाची बाब आहे. तसंच सोलापूर शहरात या महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागात जवळपास दोनशे कामगारांची कमतरता असल्याचं सुद्धा एकंदरीत पाहावयास मिळत आहे. जी यंत्रणा आहे ती सक्षम नाही आहे. सक्षम यंत्रणा जर व्यवस्थित इथं राहिली असती तर जे आतमध्ये लोक अडकून आहेत त्यांना वाचवण्यात यश आल्या आलं असतं, असं जरी लोक सांगत असले तरी सोलापूरची ही अग्निशमन यंत्रणा कधी सक्षम होते, कधी आपल्या एवढ्या मोठ्या शहरासाठी अग्निशमन यंत्रणाचे आणखीन केंद्र वाढवता येईल याकडे लक्ष देणं आता गरजेचं असल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. तुर्तास तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे आणि आत जे लोक फसले आहेत ती प्राथमिक माहितीनुसार किमान आणखी सहा ते सात लोक आत असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Azadi Bachao News साठी मी यासीन शेखसह इम्रान सगरी, M I D C Solapur.